पार्क चौपाटी बंद केल्याने येथील व्यावसायिकांचे नुकसान होत असून केवळ व्हेज पदार्थ विकण्यास परवानगी द्यावी अशी मागणी व्यावसायिकांनी केली आहे.
सोलापुरात पक्ष्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचा अहवाल आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज तलाव तसंच भुईकोट किल्ला आणि उद्यानाचा परिसर 21 दिवसांकरता प्रतिबंधित करण्यात आला आहे. किल्लाबाग परिसर प्रतिबंधित केला असला तरी पार्क चौपाटी मात्र सुरूच होती, याचं वृत्त BR न्यूजनं प्रसारित केलं होतं. याची तात्काळ दखल घेत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पार्क चौपाटी पूर्णपणे बंद ठेवण्याचे आदेश दिले आणि पार्क चौपाटी बंद करण्यात आली. पार्क चौपाटी इथल्या व्यावसायिकांनी हे आदेश मागे घेण्यात यावेत अशी मागणी केली आहे. पार्क चौपाटीवरील नॉनव्हेज पदार्थ पूर्णपणे बंद ठेवून केवळ व्हेज पदार्थ विकण्यास परवानगी देण्यात यावी अशी मागणी इथल्या व्यावसायिकांनी केली आहे.
यांनी आदेश काढला की पार्क चौपाटी जो एरिया किल्लाबागेपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर बंद करा म्हणून. आम्हाला डायरेक्ट संध्याकाळी दुपारी JCB आला आणि तुम्ही बंद करा, अन्यथा तुमच्यावर कारवाई करू असं सांगण्यात आलं महापालिकेकडनं. परंतु कोणतीही आम्हाला पत्रव्यवहार केला नाही की आम्हाला सांगितलं नाही. आमचा सगळा माल सगळा खराब झालेला आहे, नुकसान झालेलं आहे आणि 4 एप्रिलपर्यंत बंद आहे म्हणून असं सांगण्यात आलेलं आहे. आणि एकाही कामगारांचा एवढे मोठे कामगारांवर उपासमार आली आहे, एवढे दुकानं बंद आहेत. हां, इथं जवळजवळ 700-800 कामगार आहेत, त्यांच्यावर पण उपासमार आलेली आहे. आणि 1 किलोमीटर परिसरात जर असेल तर इंद्रभुवनमध्ये महिला महोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे, तिथले स्टॉल चालू आहेत आणि फक्त आमच्यावरच अन्याय होतो आहे. फक्त चौपाटी आणि जे करून खाणारे गरीब लोक आहेत त्यांच्यावर अन्याय होतो आहे. गाड्या बंद करतायत, सगळे हॉटेल, सगळे रेस्टॉरंट सगळे 1 किलोमीटर परिसरामधले चालू आहेत. फक्त या कारवाई आमच्यावरच का? हा आमच्यावरच अन्याय होतो आहे आणि जाणून बुजून हेतुपुरस्कार कारवाई केली जात आहे.
पार्क चौपाटी बंद ठेवल्यानं तिथल्या व्यावसायिक तसंच कामगारांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. आमच्यावरील अन्याय दूर करून परवानगी देण्यात यावी अशी मागणी देखील इथल्या व्यावसायिकांनी केली आहे.